शत्रुला न भांडता हरवा. असं म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जातं तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणे चुकीचं ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे शेवटी. म्हणून आपण अशा सहा गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचं न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता, त्यांना नेस्तानाबूत करू शकता. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सख्यांनो, हे कलयुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त असतात. या ईर्ष्याकरणाने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला खाली पाडायला किंवा खाली खेचायला बघत असतो. आणि अशा त्रास देणाऱ्या अशा लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं हा आपला सतत प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या सहा गोष्टी, काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या बरं का. नंबर एक, आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल तर सत्याचा असेल तो तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्यांच्यासारखं वागायला जायचं नाही. ही शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म, असत्याचा नाश होतो. जसं पाच पांडवांचा विजय झाला शंभर कौरवांसमोर, अगदी तसंच. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपण आपलं यश किंवा आपली सत्याची बाजू त्याला खाली खेचण्यासाठी पुरेशी आहे.
नंबर दोन, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहेत हे कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय अपराध केले आहे हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नावं ठेवायचे, त्याच्यातले दोष काढायचे. म्हणून अशा दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याशी वाद घालण्यात आपली वेळ, शक्ती वाया घालवायची नाही. नंबर तीन, शत्रूला कधीही समजायचं नाही. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या आजूबाजूला, आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जायचं नाही. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा, कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती आपल्याला असू द्या. यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. नंबर चार, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे निर्णय उचलतो, काही गोष्टी करतो ज्या करायला नको होत्या. अशा गोष्टींमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो, ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरच्या आपल्यावर जळतो आहे, आपली ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःची कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचंच नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला आहे त्यांनी अर्धी लढाई जिंकली आहे. नंबर पाच, बुद्धिहीन व्यक्तींपासून कायम दूर राहायचं. बुद्धिहीन व्यक्ती या पिशाच समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहीत असतं की बुद्धिहीन व्यक्ती अशा लोकांना हाताशी घेऊन आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेली बरी. त्यांची नियत साफ नसते, तेव्हा अशा लोकांपासून नेहमीच दूर राहावे. नंबर सहा, स्वभावात कठोरपणा असू द्या. कधीकधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, ते आपल्याला कमजोर आहोत असं समजतात. असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या, शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा. कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपल्या सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठीच असायला हवी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी मनापासून धन्यवाद.